नाचणीचा डोसा करण्यासाठी बघा मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. तर हे ह्या वाटीनं ह्या 2 वाट्या नाचणी आहे आणि हे मिलेट्स आहेत. या ठिकाणी तुम्ही ज्वारी किंवा बाजरी पण 1 वाटी घेऊ शकता. हे आपण मिक्स करणार आहोत. आणि ह्याच्यामध्येच मी घालणार आहे अर्धी वाटी हा ब्राऊन राईस, कारण मी शुगर स्पेशल रेसिपी बनवते आहे ही. तुम्ही व्हाईट राईस पण घालू शकता. अगदीच अर्धी वाटी मी हा ब्राऊन राईस घातलेला आहे. कमीत कमी आपल्याला हे 8 ते 9 तास भिजवायचं आहे, कारण हे मिलेट्स आहेत, भिजायला त्याला वेळ पण लागतो आणि प्लस की पचायला हलके होतात. त्याच्यामुळं ज्वारी, बाजरी म्हणा किंवा नाचणी, मिलेट्स काही पण असेल ना, ते चांगलं जास्त जास्त वेळ भिजवायचं, म्हणजे ते चांगलं फर्मेंट पण होतं आणि पचायला पण हलकं होतं हे धान्य. आता आपण हे स्वच्छ धुवून घ्यायचं आपल्याला. आता तुम्हाला डाळ दाखवते काय काय घेणार आहे मी. तर ही घेतलेली आहे मी उडदाची डाळ अर्धी वाटी. त्याच्यामध्ये घालणार आहे मी मेथीदाणा, 1 चमचा मेथीदाणा घालायचा आणि याच्यामध्ये पोहे पण घालणार आहोत आपण 1 वाटी. तर मी हे ब्राऊन पोहे घेतलेले आहेत. तुम्ही जर घरात बनवत असाल नॉर्मल सगळ्यांसाठी तर व्हाईट पोहे घेतले तरी चालतील. आता आपल्याला हे दोन्ही स्वच्छ धुवायचं आहे आणि वेगवेगळं भिजत ठेवायचं आहे 8 तास, कमीत कमी 8 तास. नाचणी जरा 2-3 वेळा चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आणि डाळ असते ना ती आपल्याला फक्त एकदाच धुवायची आहे. हे नाचणी स्वच्छ मी 2-4 पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि डाळ धुवून घेतले. आता आपण याला भिजवून घेऊया 7-8 तास आणि मग ग्राइंड करूया. ह्याच्यापासून तुम्ही डोसा, उत्तप्पा, इडली काही करू शकता. मी हे तूप मागवते आणि ह्या वेळेला की नाही हे पण मागवले केशर. आणि हे खोललं डब्बा आणि त्यांचं पॅकिंग हे असं असते बघा, पॅकिंग खूप चांगलं असते. टेस्ट पण चांगली आहे, एकदम भारी आहे. गुड मॉर्निंग एव्हरीवन, नमस्कार मंडळी. आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे छान असाल आणि मस्त अशी नाचणीची डोसे बनवायची मला रेसिपी आज शेअर करणार आहे मी. तर याच्याने तुम्हाला दाखवलंच मी कसं भिजवलेलं नाचणीचं, नाचणी काय किती प्रमाण वगैरे घेऊन बनवलं आहे. तर आता वेळ झालेला आहे सकाळची ब्रेकफास्ट बनवण्याचा. सकाळी जाऊन दूध घेऊन आले, नारळ घेऊन आले. नारळ पण नव्हता, नारळ खूप महाग झाले. इतका छोटासा नारळ बघा 30 रुपये आहे. गावाकडं हा 10-15 रुपयाला भेटतो, तर इथं 30 रुपयाला आहे. आणि मोठे होते नारळ, काय माहिती अहो खूप महाग झाले नारळ. आणि गोळ्या पण नव्हत्या माझ्या, त्या घेऊन आले जाऊन. आता जस्ट म्हटलं आता दूध गरम करूया.
आणि पटकन नाश्ता करायला घेऊया, कारण भूक लागलेली आहे. कारण की माझ्याकडे सध्या एकच शेगडीचं बर्नर आहे, शेगडीचा एकच बर्नर चालू आहे. हा जो बर्नर आहे ना हा रिपेरीला दिला आहे. त्याचे वरचं ना ते फुटलं होतं, खराब झालं होतं, म्हटलं ते चेंज करून आणूया. मी उल्हासनगरला दिले, पण ते काय काल ह्यांची ड्युटी होती त्यामुळे काय आणायला जायला जमलं नाही. त्यामुळे हा एकच गॅस आहे, सॉरी बर्नर आहे, <laughs> गॅस नाही. चला थोडंसं पाणी घालते. लायटर पण खराब झाले. दूध गरम होते तोपर्यंत मी चटणी करायची तयारी करते. अहो नारळ फोडून देताय का? लई घट्ट आहे हो, शेंडीवरच घट्ट आहे.
लागलं.
ते कोणते काहीतरी खाली जाळतंय तो कचरा सगळा जळाला, धूर धूर झालाय घरात सगळी. मग आम्ही की नाही कैरी आणली आहे, 2-4 दिवस झाले आणले. 2-4 दिवस का, आज सॅटर्डे आला ना हो, मंडेला आणले, पण काही ती खायची झाली नाही, कारण ह्यांचं ऑफिस आहे. <laughs> माझ्या पण लक्षात नाही. कैरी 20 रुपयाला दिली त्याने, ॲक्च्युली 25 रुपये म्हणत होता, म्हटलं दे 20 रुपयाला. कधी पण कैऱ्या मिळतात आजकाल ना, पूर्वीसारखं राहिलं नाही, सीझनमध्ये मिळते असं. काढली शेंडी नाही पडून.
पाण्याच्या मनात वाटत आणि नाही झालं.
नारळच केवढा बारका आहे बघा, तर तिकडेच होऊन फोडला तर बरं होईल. आहे का चांगला? पण एकच वाटी काढा, ती छोटीवाली, मोठीवाली छोटी ठेवा.
चला खोबऱ्याची चटणी बनवूया. आजकाल मी बटाट्याची भाजी बनवायचं बंदच केलं आहे, कारण की एकट्यासाठी कुठं बटाट्याची भाजी बनवा, त्यामुळे आम्ही नेहमी चटणीबरोबरच डोसा वगैरे खायला लागलेलो आहोत. खोबऱ्याची चटणी खूप वेगवेगळ्या प्रकारे बनवता येते. मी इकडं कोथिंबीरचे देठ घेतलेले आहेत, एक छोटासा कांदा घेतला आहे, लसूण अगदीच 1-2 पाकळ्या घालायचा आणि खोबरं घेतलेलं आहे. मी एक वाटी काढून घेतलं बघा, एक वाटीमधलं पण थोडंसं ठेवलेलं आहे, कारण जास्त लागत नाही, आम्ही दोघंच आहोत त्याच्यामुळं किती का लागणार आहे, 2-2 डोसे खातो त्याच्यामुळे जास्त लागत नाही. आणि थोडंसं डाळवं घालायचं, तुमच्याकडे डाळवं नसेल तर शेंगदाणे घालू शकता, पण शेंगदाण्याच्या चटणीची जी टेस्ट असते, आपण खोबऱ्यामध्ये घालून शेंगदाणे चटणी करतो त्याची टेस्ट वेगळी असते आणि डाळवं घातलेली चटणी वेगळी असते.
आणि मिक्सरला असं चांगलं ग्राइंड करून घ्यायचं. थोडीशी साखर, त्याच्यामध्ये चिंचेचं एक बोंड असलं तरी पण तुम्ही टाकू शकता. चिंचेच्या बोंडाने किंवा साखरेने पण एक टेस्ट अशी बॅलन्स होते, पण मी नाही घालत साखर, तर मी घालतच नाही आजकाल कुठल्याच पदार्थामध्ये, ना पोह्यांमध्ये ना चटणीमध्ये, कशामध्येच घालत नाही मी एक्स्ट्रा साखर. हा पूर्णपणे वर्ज्य आहे माझ्या आहारातून. कधीतरी खाल्लं काही तर गुळाचं तर खाते, एकतर मी कधीतरी अगदीच वाटला तर चहा पण मी अगदी गुळाचा घेते. आणि फोडणी घातलेली आहे, थोडंसं तुम्ही याच्यामध्ये उडदाची डाळ वगैरे कढीपत्ता सगळं फोडणीला घालू शकता. आता मी तवा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हा जो तवा आहे कास्ट आयरनचा जरी असला ना तरी तो मी चांगला स्वच्छ धुवून घेते, काही होत नाही त्याला. आणि तवा गरम होतोय तोपर्यंत मी इकडं बघते गुलाबाची कळी बघा, तुम्हाला अगदी छोटी कळी मी दाखवलेली आहे.
गुलाबाची कळी फुलणार आहे.
आणि आता हळूहळू हा गुलाब जेव्हा फुलेल ना तोपर्यंत मी तुम्हाला नेहमीच दाखवणार आहे बरं का. खूप साऱ्या कळ्या आलेल्या आहेत आणि इतकं भारी वाटते मला. जेव्हा हा गुलाब लागेल ना पूर्ण तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवेन.
पाठीमागं इथे जाळतायत, सगळा दूर दूर झालाय.
कौतुक तर असं करायला लागले की गुलाबच कधी बघितलेला नाही आहे. ॲक्च्युली आमच्या माहेरी की इतके गुलाबाचे झाडं आम्ही लहान असताना माझ्या लग्नाच्या वेळेला आमची भारती आणि मी इतके गुलाबाची फुलं, शेवंतीची फुलं आमच्या इथं होती. आत्ता तर खूप कमी आहेत, आत्ताच्या पोरींना ते आवडच नाही. आम्ही लहान असताना आम्ही दोघी इतकी गुलाबाची फुलं लावलेली आमच्या दारामध्ये ना की कितीतरी गुलाब लागायचे, एकेका झाडाला 50-50 गुलाब असायचे आणि ते गावठी गुलाब असायचे. चला तर ते राहू दे गुलाबाचं पुराण. इकडे तुम्हाला दाखवते जे डोस्याचं पीठ मी भिजत घातलं होतं अगदी खूप छान फर्मेंट झालं आहे. कुकरमध्ये ठेवला तर चांगलं फर्मेंट होतं आणि त्याच्यातलं थोडंसं पीठ मी काढून ठेवलेलं आहे आणि उरलेलं पीठ कुकरमध्येच आहे. तर मी काही ते दुसऱ्या भांड्यात काढून ते परत असं करत बसणार नाही आहे, कारण कशाला एवढी भांडी घाण करायची. <laughs> भांडी घासायचं मला भयंकर कंटाळा येतो. सगळ्यात माझ्या आवडीचं काम म्हटलं तर भांडी घासायचं. आणि हा जो तवा असतो ना हा तवा आधी खूप गरम करून घ्यायला लागतो. याला अगदी 2 ते 3 मिनटं लागतात बरं का गरम करायला. एकदम पण हाय फ्लेमवरती गरम करायचं नाही, थोडंसं मीडियम फ्लेमवरती चांगला चरचरीत गरम करून घ्यायचा. त्याच्यामुळं की नाही तो नॉनस्टिक असा बनलेला आहे ॲक्च्युली माझा, तो सतत वापरून वापरून तुम्हाला खूप वेळा सांगितलं मी, तेच तेच काय सांगणार आहे. पण जे नवीन आपले सबस्क्रायबर असतात त्यांच्यासाठी की हा तवा चांगला गरम करून घ्यायचा, तेल लावून चांगला पुसून घ्यायचा, पाणी टाकून परत पुसून घ्यायचा आणि मग आपण त्याच्यामध्ये डोसा घालायचा. अजिबात हा कुठलाच डोसा काय तुम्ही याच्यावर घावणं करा, काहीही करा, अजिबात चिकटत नाही. माझ्याकडं घावणाचं पण ते काईल आहे, पण मी ते सोहमकडे दिले कारण त्याला तिथं घावणं वगैरे बनवता येतील म्हणून. सोमू तिथं घावणं तसं बनवतो पण त्याला आवडतात. आणि कसं पटकन ते घावणं हा काही जास्त वेळ न लागणारा पदार्थ आहे. पटकन आपलं पीठ मिक्स केलं, मीठ घातलं तर आपण चहासोबत पटकन संध्याकाळच्या वेळेला असा कंटाळा आलेला असला आपल्याला तरी पण आपण खाऊ शकतो. त्याच्यामुळे मी त्याच्याकडेच तो तवा ठेवून दिलेला आहे. साई आमचे काल मला म्हणत होते की डोसे खूप वेळा खाल्ले गं पण घावणं खाल्लेले नाहीत. म्हटलं अहो तवा म्हणजे हे काईल नाही आहे ना इकडं, म्हटलं त्याच्यामुळे लक्षात येत नाही मला ते करायचं. ह्या तव्यावरती पण होतात म्हटलं घावणं. आता एक दिवस पीठ दळून आलेलं आणि चांगलं तुम्हाला म्हटलं एक दिवस तेल करून घावणं. आमच्या घरात की नाही घावणं चहा हा सकाळचा भरपूर वेळा नाश्ता असायचा, कधीतरी मुलांना टिफिनमध्ये पण. पण हल्ली नाहीच झालेलं, कारण की पोरं नसतात तर टिफिन त्यांचा काय नसतो, साहेबांचा फक्त टिफिन असतो आहे. त्यांचे काय भाजी चपाती किंवा भाजी भाकरी असंच नेतात त्यांनी, पूर्ण जेवण नेत नाहीत वगैरे, म्हणजे भात वगैरे असं काही नेत नाहीत, फक्त चपाती भाजीच नेतात. कधीतरी डोसे, कधीतरी पराठे असे त्यांचं डबा असतो आहे. त्यामुळे डब्याचं काही टेन्शन नाही आहे मला सध्या. आणि मस्त असे डोसे झालेले आहेत बघा, तुम्ही बघू शकताय अगदी जराही कुठेही न चिकटता हा डोसा झालेला आहे. नाचणीचा डोसा असल्यामुळे असा त्याचा कलर आहे, पण की नाही थोडा तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा पण अगदी कुरकुरीत हवा असेल थोडासा गॅस कमी करायचा आणि ठेवून द्यायचा. पण ह्या नाचणीच्या डोस्यावरती तूप नक्की टाकायचं, तुपानं एक वेगळी भन्नाट अशी टेस्ट येते. आमच्या गावाकडे नाचणीची आंबोळी असते ना, ती करतात जास्तीत जास्त, म्हणजे याच्यामध्ये गूळ घालतात. पूर्वी त्याची खूप मोठी लाँग प्रोसेस असायची की आई आमची नाचणी भिजत घालायची आणि मग त्याला मोड काढून त्याचं दळून आणून त्याचं सत्व काढून मग ते आंबट घालायचं आणि मग त्याचे आंबोळी बनवायची. अशी खूप मोठी लाँग प्रोसेस असायची, पण हल्ली कोणी तेवढं करत नाही, कारण ते कसं खूप <laughs> मोठ्या प्रोसेसनं करायला लागते, ते सगळं पीठ वगैरे झारत बसायला लागते. साहेब आमच्या इकडं ब्रेकफास्ट करता आहे आणि मी बनवणार आहे चहा. खूप दिवस झाले चहा अजिबात बनवलेला नाही आहे, म्हणजे साखरेचा तर मी पितच नाही. म्हणजे तुम्ही म्हणाल तुम्ही चहा पिताय का? नाही, मी चहा बंद केलेला आहे. म्हणजे पिते कधीतरी चहा, पण बिनसाखरेचा. तो पण बिनसाखरेचा कसं एकट्यासाठी आणि कुठं बिनसाखरेचा करत बसा. तर मी कसं करते बघा, आधी चहा पावडर पाण्यामध्ये चांगली उकळून घेते आणि मग त्याच्यामध्ये घालते दूध. चांगला उकळला चहा की मग शेवटी सगळ्यात मी आलं इलायची पावडर काय तुम्हाला घालायचं असेल तर सगळ्यात शेवटी घालायचं, त्यामुळे त्याचा असा सुगंध असा टिकून राहतो. आणि मग माझ्यासाठी की नाही चांगला उकळला चहा की मग माझ्यासाठी की नाही थोडासा आधी काढून घेते आणि मग साहेबांच्यासाठी थोडं 1-2 मिनटं परत उकळून घेते त्याच्यामध्ये साखर घालून. अशी ही माझी आयडिया आहे, कारण की ती परत त्याच्यात साखर घालून मग ते कसं दोघांसाठी वेगळा काढता येणार नाही ना, आणि कुठं वेगळा वेगळा चहा करत बसा, म्हटलं एकत्र आधी उकळून घ्यायचं. आणि मग अशी आयडिया लावलेली आहे मी. आणि मला असं वाटते साखरेपेक्षा पण गुळाचा चहा छान होतो. गुळाची जर तुम्ही पावडर वापरत असाल तर मी बऱ्याच वेळा गुळाचा चहा कसा करायचा ते दाखवले. साहेबांना इकडे म्हणत होते मी की चेस वगैरे करा, तर म्हणतात की चहाला वगैरे चेस वगैरे काही करायचं नसतंय. आमचे साहेब म्हणजे आले चित्र आहे. माझं कसं आहे म्हणजे माझा स्वभाव कसा आहे की मला असं प्रत्येक गोष्टीत असं हॅपी राहायचं असते, प्रत्येक गोष्टीत काहीतरी छोट्या छोट्या गोष्टीमधनं आनंद शोधायचा असते. त्यामुळे मी नाही सगळ्या गोष्टींमध्ये असं खुश राहायचा प्रयत्न करते. फक्त कधी कधी तब्येत साथ देत नाही, त्याच्यामुळं व्लॉग्स वगैरे बनवायची मला सध्या माझा बिलकुल मूड होत नाही आहे, पण जसे बनतायत तसे तुमच्याशी मी शेअर करते. हीच माझी लाईफस्टाईल आहे, त्याच्यामध्ये वेगळं असं काहीच नाही आहे. दुपारच्या जेवणासाठी आम्ही बनवलेली इकडं खिचडी, कारण मी सकाळी डोसे खाल्लेले आहेत आणि संध्याकाळी आम्हाला एका फंक्शनला जायचं आहे, त्याच्यामुळे मी माझ्यासाठी ग्रीन स्मूदी बनवले. आणि हा जो बर्नर खराब झालेला हा बर्नर आम्ही जाऊन घेऊन आलो उल्हासनगरवरून. तो थोडासा बघा एका बाजूनं की नाही तो असा काय माहिती गॅप आहे, त्याच्यामुळे साहेबांनी आमच्या तो घासून व्यवस्थित तो गॅप असा भरून काढला आणि मग तो व्यवस्थित झालेला आहे. आमचे साहेब बरंच काय काय घरगुती छोटी छोटी कामं करत असतात. कधीतरी एखादं बटन खराब झालं, काय खराब झालं तर ते स्वतःच करतात.
ॲक्च्युली हे सगळा की नाही आम्हाला तो खालचा पार्ट पण घेऊन जायचा होता, पण तो काही निघत नव्हता. तो काय माहिती खूप असा त्याला त्याचा जो स्क्रू आहे ना तो अजिबात निघेना झालेला. पण साहेबांनी मग आमच्या घासून थोडंसं केलेलं, पण एका बाजूला थोडासा गॅप, अगदीच थोडासा, म्हणजे जास्त नाही आहे पण थोडासा राहतोय, तुम्ही बघू शकता एका बाजूला. आणि येताना लायटर पण आम्ही नवीन घेऊन आलेलो आहोत. चला मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट असं छान छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, see you soon.